आणि पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. ठाकरे गटातील डॉक्टर दिनेश परदेशी यांनी अखेर ठाकरे गटाला रामराम ठोकत घर वापसी केलेली आहे. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. अखेर आज डॉक्टर दिनेश परदेशी यांचा पक्षप्रवेश पार पडणार आहे. भल्या पहाटे वैजापूरमधून शेकडो गाड्या मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. 2 दिवसांपूर्वी NRT न्यूजने या संदर्भातली अधिकृत माहिती घेऊन बातमी प्रदर्शित केलेली होती आणि आज अखेर हा पक्षप्रवेश पार पडतोय. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत माजी आरोग्य सभापती अविनाश पाटील गलांडे, त्यासोबतच बाळासाहेब संचेती, मंजाहरी गाडे, जानेफळचे सरपंच जितेंद्र पाटील जगदाळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते भाजपमध्ये जाहीर प्रवेश करतात. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वैजापूरमध्ये राजकीय भूकंप घडला आहे. वैजापूरमध्ये ठाकरे गट पूर्णतः संपल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. फक्त डॉक्टर दिनेश परदेशीच हा पक्षप्रवेश करत नाहीये, तर त्यांच्यासोबत अविनाश पाटील गलांडे देखील पक्षप्रवेश करत आहेत. त्यामुळे सर्वांच्या भुवया या ठिकाणी उंचवल्या गेलेल्या आहेत. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. वैजापूर तालुक्यातील पूर्णतः ठाकरे गट घेऊन डॉक्टर दिनेश परदेशी पक्षप्रवेश करत असल्याची माहिती मिळते आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवलेले डॉक्टर दिनेश परदेशी आणि रमेश बोरनारे आता मांडीला मांडी लावून बसणार आहेत. 2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात परदेशी आणि बोरनारे एकाच मंचावर दिसलेले होते. एवढंच नाही तर त्यांनी एकमेकाला पेढा देखील भरवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता.